महाराष्ट्राच्या लाडक्या बहिणींनी महाराष्ट्राच्या विधानसभेची निवडणूक लांबवलेली आहे अशी चर्चा जोरदार सुरू आहे. महाराष्ट्रामध्ये तसं पाहिलं तर लोकसभेच्या निवडणुका वगळता मागच्या 3.5 वर्षामध्ये कुठल्याही स्थानिक स्वराज्य संस्थेची निवडणूक झालेली नाही. खरं तर भारतीय लोकप्रतिनिधी कायदा 1951 असं सांगतो, त्याच्यामधलं जे कलम 29A आहे त्याच्यामध्ये असं म्हटलेलं आहे की एखाद्या सभागृहाची जागा जर रिक्त झालेली असेल किंवा एखादा सभागृह जर बरखास्त झालेला असेल तर ती रिक्त जागा किंवा ते सभागृहातली निवडणूक ही 6 महिन्याच्या आत घेणं गरजेचं आहे आणि त्या सभागृहामध्ये पुन्हा सदस्य पाठवणं गरजेचं आहे. परंतु या कायद्याचं पालन न करता निवडणूक आयोगाने मागच्या 3.5 वर्षामध्ये महाराष्ट्राच्या स्थानिक स्वराज्य संस्थेची निवडणूक घेतलेली नाही. आता लोकांना अशी अपेक्षा होती की महाराष्ट्र, हरियाणा आणि जम्मू काश्मीर या तिन्ही राज्यांच्या निवडणुका एकत्र होतील. त्याचं कारण असं होतं की मागच्या 2009च्या निवडणुकीमध्ये, 2014च्या निवडणुकीमध्ये आणि 2019च्या निवडणुकीमध्ये या तिन्ही निवडणुकीमध्ये महाराष्ट्राची निवडणूक ही हरियाणाच्या राज्यासोबत झालेली आहे. हरियाणा आणि महाराष्ट्र या दोन्ही राज्यांच्या निवडणुका मागच्या 3 निवडणुकांपासून एकत्र होत आलेल्या आहेत, परंतु यावेळेस मात्र या निवडणुका फक्त हरियाणाच्या होत आहेत, महाराष्ट्राच्या नाही. आणि म्हणूनच लोकांच्या मनामध्ये प्रश्न निर्माण होतो आहे की स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका झालेल्या नाहीत, त्याच पद्धतीने आता महाराष्ट्राच्या निवडणुका होणार नाहीत का? खरं तर 26 नोव्हेंबरला महाराष्ट्राच्या विधानसभेची मुदत संपते आहे, 3 नोव्हेंबरला हरियाणाच्या विधानसभेची मुदत संपते आहे. या दोन्ही निवडणुका एकत्र होणं गरजेचं होतं. 2009मध्ये देखील अशीच परिस्थिती होती, 2014मध्ये देखील अशीच होती आणि 2019मध्ये देखील अशीच परिस्थिती होती. आणि म्हणून या दोन्ही राज्यांच्या निवडणुका या तिन्ही वेळेस एकत्र घेतलेल्या आहेत, परंतु यावेळेस मात्र या दोन्ही राज्यांच्या निवडणुका वेगवेगळ्या घेतल्या जात आहेत. खरं तर देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी सांगतात की एक राष्ट्र एक निवडणूक आपल्याला घ्यायची आहे, परंतु इथे दोन राज्यांच्या निवडणुका देखील एकत्र घेणं अवघड जात आहे. निवडणूक आयोगाला ज्यावेळेस हे विचारलं गेलं की महाराष्ट्राच्या निवडणुका का घेतल्या जात नाहीत, त्यावेळेस निवडणूक आयोग सांगतं की महाराष्ट्राच्या विविध भागामध्ये सध्या पावसाचं वातावरण आहे, पावसामुळे जनजीवन विस्कळीत झालेलं आहे आणि दुसरं म्हणजे महाराष्ट्रामध्ये सध्या मोठ्या प्रमाणामध्ये सण सुरू आहेत. खरं तर महाराष्ट्रामध्ये ज्या पद्धतीचे सण सुरू आहेत त्याच पद्धतीचे सण हे हरियाणामध्ये देखील असतात, परंतु हरियाणाला मात्र वेगळा न्याय दिला जातो आहे आणि महाराष्ट्राला वेगळा न्याय दिला जातो आहे. या दोन्ही राज्यांच्या निवडणुका एकत्र होणं गरजेचं होतं असं तज्ज्ञांचं मत आहे, पण तरीही याच्यामध्ये भेदभाव केला जातो आहे आणि हरियाणाच्या निवडणुका लवकर घेतल्या जात आहेत आणि महाराष्ट्राच्या निवडणुका आणखीन घोषितच झालेल्या नाहीत. याच्या पाठीमागचं मूळ कारण म्हणजे पाऊस आहे किंवा सण आहेत असं नाही आहे, तर याच्या पाठीमागचं मूळ कारण आहे ladki bahin yojna. 14 ऑगस्ट 2024 पर्यंत या लाडकी बहीण योजनेच्या अंतर्गत जवळपास 1 कोटी 62 लाख महिलांनी आपली नोंदणी केलेली होती. त्यातल्या 80 लाख महिलांना 3000 रुपयांचा लाभ मिळालेला आहे. बाकीच्या महिलांना आणखीन लाभ देणं गरजेचं आहे किंवा आवश्यक आहे. त्याचबरोबर या योजनेची मुदतवाढ देखील केलेली आहे. 31 ऑगस्टपर्यंत आपल्याला याचे अर्ज देखील करता येणार आहेत आणि 31 ऑगस्टच्या नंतर जेवढ्या काही महिला याच्यामध्ये नोंदणी करतील त्या महिलांना याचा लाभ मिळावा आणि ते मतदान आपल्या पारड्यामध्ये पडावं या अपेक्षेने केवळ या निवडणुका लांबवल्या जात आहेत.
अर्थातच लोकांना पैसे वाटायचे बाकी आहेत. जर निवडणुका जाहीर झाल्या तर आपल्याला अशा योजना आणता येणार नाही आणि अशा पद्धतीचे पैसे वाटप करता येणार नाहीत आणि म्हणूनच महाराष्ट्राच्या सरकारने किंवा केंद्र सरकारच्या पाठिंब्याने निवडणूक आयोगाने या निवडणुका लांबवलेल्या आपल्याला पाहायला मिळत आहेत. महाराष्ट्रामध्ये खरं तर निवडणुका घोषित होणं गरजेचं होतं, परंतु मध्य प्रदेशच्या धर्तीवरती आपल्याला देखील लाडकी बहीण योजनेमधून भरघोस मतदान मिळावं या अपेक्षेने या निवडणुका लांबवल्या जात आहेत आणि म्हणूनच लाडकी बहीण योजनेने कुठेतरी या निवडणुका लांबवल्यात का असं देखील म्हटलं जात आहे. खरं तर ही जी योजना आहे ही योजना आसामचे मुख्यमंत्री हेमंत बिस्वा शर्मा यांनी सुरुवातीला आणलेली होती आणि ही योजना मध्य प्रदेशमध्ये सुरुवातीला राबवली गेली आणि शिवराज सिंह चौहान यांना 2024च्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये याचा मोठा फायदा देखील झाला. 2024च्या लोकसभा निवडणुकीमध्ये मध्य प्रदेश हे एकमेव असं राज्य होतं ज्याच्यामध्ये भारतीय जनता पक्षाला कोणताही फटका बसलेला नाही आणि म्हणूनच त्या धर्तीवरती ही योजना महाराष्ट्रामध्ये राबवायची आणि महायुतीचं सरकार पुन्हा आणायचं असा एक मोठा मेगा प्लॅन सध्या महाराष्ट्रामध्ये शिजतो आहे आणि याचाच भाग म्हणून आपल्याला या निवडणुका लांबवलेल्या पाहायला मिळत आहेत. पावसाचं कारण आहे, सणाचं कारण आहे, परंतु मागच्या निवडणुकांचा जर विचार आपण केला तर मागच्या तिन्ही निवडणुकीमध्ये पाऊसही होतं, सणही होते, परंतु त्या निवडणुका झाल्या होत्या. महाराष्ट्रामध्ये असा कुठेही महापूर आलेला नाही. महाराष्ट्रामधल्या कुठल्याही नद्या तुडुंब भरलेल्या नाहीत. सगळे नदी किंवा सगळे तलाव जे आहेत हे सगळे तलाव हे 50% खालीच भरलेले आहेत. एखादाच कुठला तरी असा असेल ज्याची क्षमता ही 70% पुढे गेलेली आहे. कुठल्याही मोठ्या धरणाचे दरवाजे अजूनही उघडलेले नाहीत, पण तरीही निवडणूक आयोगाला असं वाटतं की महाराष्ट्रामध्ये सध्या पावसाचं वातावरण आहे आणि परिस्थिती विस्कळीत झालेली आहे. असं वातावरण महाराष्ट्रामध्ये कुठेही नाही. केवळ महायुतीच्या राजकारणाची परिस्थिती विस्कळीत झालेली आहे. ती परिस्थिती जोपर्यंत सुधारणार नाही तोपर्यंत निवडणूक आयोग निवडणुका जाहीर करणार नाही हे निश्चित झालेलं आहे. महायुती सरकारकडे आता मत मागण्याचा कोणताही पर्याय राहिलेला नाही किंवा लोक त्यांना मतं देतील असा कोणताही पर्याय सध्या राहिलेला नाही, कारण इथं बेकारी वाढलेली आहे. बेकारीच्या क्षेत्रामध्ये महाराष्ट्र सध्या टॉपवर आहे आणि सुशिक्षित बेकारांच्या आत्महत्येमध्ये देखील महाराष्ट्र सध्या देशामध्ये क्रमांक 1 वरती आहे. मागच्या एक वर्षामध्ये NCRBच्या रिपोर्टनुसार 756 तरुणांनी, सुशिक्षित बेरोजगार तरुणांनी आत्महत्या केलेल्या आहेत. हा आकडा आपल्या समोर येत नाही आहे आणि म्हणून महाराष्ट्राची जनता कुठे ना कुठे महायुतीवरती नाराज आहे. त्यांना रोजगार देण्यामध्ये अपयश आलेलं आहे आणि म्हणून आपण हे मतदान कसं मिळवायचं तर याच्यासाठी फक्त एकच पर्याय त्यांच्याकडे राहिलेला आहे आणि तो म्हणजे ladki bahin yojna. या योजनेच्या माध्यमातून जवळपास 1 कोटी 62 लाख महिलांची नोंदणी झालेली आहे. आणखीन जवळपास एखाद्या कोटीच्या आसपास ही नोंदणी होईल अशी अपेक्षा सरकारला आहे आणि सर्व महिलांचं जे मतदान आहे ते मतदान आपल्याला मिळेल अशी अपेक्षा देखील सरकारला आहे. आणि म्हणूनच या योजनाचा लाभ सर्व महिलांपर्यंत पोहोचावा, या योजनेचा पैसा सगळ्या महिलांपर्यंत पोहोचावा आणि या सगळ्या महिलांचं मतदान महायुतीला मिळावं असा एक मोठा प्लॅन आखला जातो आहे. आणि याच प्लॅनच्या पाठीमागचं राजकारण म्हणजे महाराष्ट्राच्या निवडणुका लांबवल्या जात आहेत.
परंतु एक विषय असाही आहे की एका बाजूला लोकसभेच्या निवडणुकीमध्ये नरेंद्र मोदी यांनी 80 कोटी लोकांना मोफत धान्य देण्याची घोषणा केलेली होती. त्याचा फायदा लोकसभेच्या निवडणुकीमध्ये नरेंद्र मोदी यांना मिळाला नाही. तसाच पद्धतीचा फायदा लाडकी बहीण योजनेचा देखील यांना मिळणार नाही असं देखील म्हटलं जात आहे. परंतु मध्य प्रदेशच्या धर्तीवरती ही योजना महाराष्ट्रामध्ये राबवली जाते आहे आणि महिला देखील याला प्रतिसाद देत आहेत. बघूया येणाऱ्या काळामध्ये या महिलांचं मतदान महायुती सरकार त्यांच्याकडे कन्वर्ट करू शकतं का आणि याच्यामध्ये त्यांना किती टक्के यश मिळू शकतं. परंतु एक गोष्ट मात्र नक्की आहे की या सगळ्या गोष्टीला निवडणूक आयोगाचा मोठा पाठिंबा आहे हे नाकारता येत नाही आणि म्हणूनच हरियाणासोबत प्रत्येक वेळेस होणाऱ्या या निवडणुका महाराष्ट्राच्या निवडणुका या निवडणूक आयोगाने लांबवलेल्या आहेत. आपल्याला नेमकं या निवडणुकांच्या राजकारणाबद्दल आणि निवडणूक आयोगाच्या या भूमिकेबद्दल नेमकं काय वाटतं हे सांगायला विसरू नका. याच्या पाठीमागे नेमकं लाडकी बहीण योजनेचं राजकारणच आहे का, का आणखी काही कारण आहे हेही सांगायला विसरू नका. आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूया. धन्यवाद.